हे रस्त्याचं निकृष्ट काम चालू आहे. डांबर फक्त नावाला टाकलेलं आहे. या रस्त्याचे काम चालू आहे. हे रस्त्याचे नाही तर फक्त ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना पोसण्यासाठी हे काम सुरू आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. इथली सामान्य जनता हे सर्व सहन करत आहे. हे बघा, हे कसलं काम आहे. अशा पद्धतीने जर रस्त्याचे काम होत असेल तर हा रस्ता 2 महिन्यात पुन्हा जैसे ते होणार आणि अधिकाऱ्यांचे आणि ठेकेदारांचे पोट भरले जाणार आहे, पण प्रत्यक्षात रस्ता होणार नाही आहे. हे दुर्दैव आहे.
शहादा तालुक्यातील फत्तेपुर कुसुमवाडा रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा स्थानिकांचा आरोप. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत सुरू असलेल्या कामाची गुणवत्ता नसल्याने वर्षभरही टिकणार नसल्याचा दावा. शासनाचे 2 कोटी वाया जाण्याची भीती, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. शहादा तालुक्यातील कुसुमवाडा ते फत्तेपूर या रस्त्याचे सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत 2 कोटी रुपये खर्च करून नवीन काम करण्यात येत आहे. मात्र करण्यात येत असलेल्या काम निकृष्ट दर्जाचे असून रस्ता शासनाने दिलेल्या निकषाप्रमाणे तयार केला जात नसून रस्ता तयार होऊनही जास्त काळ टिकणार नसल्याने शासनाकडून देण्यात आलेला 2 कोटी रुपयांचा निधी पाण्यात जाण्याची भीती आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी या रस्त्याची गुणवत्ता तपासणी करावी, गुणवत्तेप्रमाणे रस्त्याचे काम करण्यात यावे. या रस्त्यावरून परिसरातील 52 गावातील नागरिक या रस्त्याचा उपयोग करणार आहेत, म्हणून या रस्त्याचे काम गुणवत्तापूर्वक करण्यात यावे, अन्यथा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात तीव्र आंदोलनाचा इशारा सामाजिक कार्यकर्ते मनलेश जयस्वाल यांनी दिला आहे.
आता आपण फत्तेपूर ते कुसुमवाडा या रस्त्यावर उभं आहोत. सदर रस्त्याचे काम सुरू आहे सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे. हे काम सुमारे 2 कोटी 34 लाख रुपयाचे आहे, परंतु प्रत्यक्षाची कामाची क्वालिटी आणि दर्जा बघता अत्यंत निकृष्ट, बोगस आणि दर्जाहीन काम सुरू आहे. ठेकेदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करून का शासनाचा जो पैसा आलेला आहे तो योग्य रीतीने वापरून हे रस्त्याचं काम दर्जोयुक्त करावं, चांगल्या दर्जाचं करावं, पण ठेकेदार आणि अधिकारी ऐकायला तयार नाही. खालून जे पद्धतीने चांगल्या पद्धतीचे काम केलं पाहिजे ते केलं जात नाही आहे. खालून बिलकुल डांबरचा उपयोग केला जात नाही आहे, सिमेंटचा उपयोग केला जात नाही आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं साहित्य वापरलं जात आहे. त्याच्यामुळे वर जरी चांगलं काम दिसत असेल, पण खालून अत्यंत बोगस काम आहे. हा रस्ता वर्षभर सुद्धा टिकू शकत नाही आणि शासनाचा जो पैसा आहे तो वायाच जाणार आहे आणि या रस्त्याची अवस्था अगोदर सारखीच पुन्हा होणार आहे. हे दुर्दैव आहे. तरी आम्ही आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, या रस्त्याचं काम चांगल्या पद्धतीने व्हावं, चांगल्या क्वालिटीचं व्हावं, नाहीतर या शासनाचा पैसा वाया जाणार आहे. आणि या गावकऱ्यांना कमीत कमी या गावाच्या जवळ, या गाव कुसुमवाडा गावामध्ये PHC आहे, कमीत कमी 52 गावं जोडलेली आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल आणि या खड्ड्यांमुळे आगामी काळात जर दुर्घटना घडली, याला शासन, ठेकेदार आणि संबंधित अधिकारी जबाबदार असतील हे लक्षात घ्यावं. आणि या रस्त्याचं काम व्यवस्थित होत नसेल तर शासनाकडे आंदोलनाशिवाय आम्हाला पर्याय उरणार नाही.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नवापूर.